आज संविधान धोक्यामध्ये आहे आणि संविधान धोक्यामध्ये असताना SC आणि ST आणि OBCचं आरक्षण देखील आज धोक्यामध्ये आहे. अशा परिस्थितीमध्ये आमचे रिपब्लिकन नेते, आमचे बहुजनवादी नेते काही ओपन उघड या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या मांडीला मांडी लावून या ठिकाणी बसतायत. त्याचबरोबर काही बहुजनवादी नेते हे छुपे या ठिकाणी भारतीय जनता पार्टीला मदत करतायत. जेव्हा या ठिकाणी हे संविधान विरोधी भूमिका घेणारा भारतीय जनता पार्टी सोबत हे येतात, ज्या वेळेस हे भारतीय जनता पार्टी आरक्षण विरोधी भूमिका घेते आणि त्यांना हे मदत करतात, गेल्या 30 वर्षापासून रिपब्लिकन आंदोलनामध्ये मी या ठिकाणी काम करतोय, परंतु ही भूमिका मला या ठिकाणी संविधान विरोधी भूमिका आवडली नाही. ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 1927 ला मनुस्मृतीचं दहन केलं, ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृती जाळली, राष्ट्रीय स्वयंसंघाला 1925 मध्ये, 1925 ला स्थापन झालेली राष्ट्रीय स्वयंसंघ तिला 2025 मध्ये म्हणजे पुढच्या वर्षी या ठिकाणी 100 वर्ष पूर्ण होणार आहे. 400 पार, तुमचा बापाचा राज आहे का 400 पार? म्हणून या ठिकाणी यांना मनुस्मृती जाळण्याचा बदला घ्यायचा आहे आणि मनुस्मृती जाळण्याचा बदला घेण्यासाठी यांना 400 पार पाहिजे. म्हणून या ठिकाणी भीमस्मृती, जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 140 कोटी जनतेचं लिहिलेलं संविधान आहे, ते संविधान यांना या देशामध्ये बदलायचं आहे मित्रांनो. म्हणून जागृत राहायचं आहे. या ठिकाणी आज सभा झाली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ग्राउंडवरती. उद्या मी श्रीरामदादा पाटील यांच्यासाठी बहुजन एकता महामेळावा ठेवलेला आहे. त्या सभेमध्ये लग्न मंडप होतं, लग्न मंडप. त्या लग्न मंडपामध्ये मुक्ताई नगरचे आमचे बाकीचे इतर नेते त्यांच्या आशीर्वादाने त्या ग्राउंडमध्ये लोक पाठवण्यात आली. या जामनेर तालुक्यातून त्या ठिकाणी त्या ग्राउंडमध्ये लोक पाठवण्यात आली, तरी लग्नामध्ये जशी गर्दी होते त्याच्यापेक्षाही कमी गर्दी आजच्या या सभा फेलमुळे या ठिकाणी झालेली आहे. मित्रांनो, आपण सर्वांना माहिती आहे. श्रीराम दादा, तुमच्याकडे आमची अपेक्षा आहे की ज्या वेळेस जळगाव जिल्ह्यामध्ये मी 11 ठिकाणी रेल रोको आंदोलन केलं, या ठिकाणी खासदार रक्षा खडसेंनी आम्हाला या ठिकाणी मरायसाठी सोडलं. ज्या वेळेस जळगावची झोपडपट्टी हटवली, या भुसावळची झोपडपट्टी हटवली, RPF, GRP, police force, military सोबत हा मर्द मराठा छत्रपती शिवबांचा मावळा जगनभाई सोनवणे लढवा. त्यावेळेस रक्षाताई खडसे कुठे तोंड लपवत होत्या? तेव्हा का नाही आले आमच्या झोपडपट्टीच्या रक्षणासाठी रक्षाताई तुम्ही?
आणि रक्षाताई खडसे, तुम्ही त्यावेळेस कुठे दिसला नाहीत. यावेळेस वरणगाव फॅक्टरीच्या कामगारांसाठी आम्ही रस्त्यावरती आलो. या ठिकाणी कामगारांचं जन आंदोलन केलं. दीपनगरमध्ये 35 वर्षापासून कामगार चळवळ आम्ही चालवतो. वरणगाव फॅक्टरीचे कामगारांना उद्ध्वस्त करणारं धोरण नरेंद्र मोदीच्या सरकारने राबवलं. अरे, या ठिकाणी आपण सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे, जे शेतकरी आपल्या अधिकार हक्कासाठी दिल्लीमध्ये एकत्र आले, त्या शेतकऱ्यांचा 1000 शेतकऱ्यांचा मुर्दा या नरेंद्र मोदीच्या सरकारने पाडला. त्याचा बदला घेण्यासाठी आम्हाला एकत्र यावं लागणार. मित्रांनो, शेतकऱ्यांच्या रक्ताने लाल झालेलं एक कमळ आहे. महात्मा गांधींचा ज्यांनी खून केला ते नथुराम गोडसे, त्यांच्या महात्मा गांधींच्या रक्ताने लाल झालेलं एक कमळ आहे. कामगारांच्या, शेतकऱ्यांच्या, मुलींच्या यौन शोषणाच्या रक्ताने लाल झालेलं एक कमळ आहे. अरे, शेतकऱ्यांच्या, कामगारांच्या, गरिबांच्या, बहुजनांच्या, महात्मा गांधींच्या रक्ताने लाल झालेलं एक कमळ. ह्या छत्रपती शिवबांची तलवार आपल्या हातामध्ये आणि हे कमळ छाटून टाका, हा संदेश देण्यासाठी आम्ही तुम्ही सर्व मित्रांनो एकत्र या ठिकाणी आम्ही आलो. आम्हाला या ठिकाणी श्रीरामदादा पाटील, तुम्ही 1000 कोटीचे या ठिकाणी मालक असाल, आम्हाला त्याची गरज नाहीये. आमचं धन, आमचं धन जर कोणतं असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान. हे संविधान वाचवण्यासाठी तुम्ही पार्लमेंटमध्ये जा, आम्ही तुमच्या सोबत आहोत. हे जे धन आहे, हे आमचं SC, ST, OBC आरक्षणाचं रक्षणाचं संरक्षण करणारं जे धन आहे, ते धनाचं रक्षण करण्यासाठी तुम्ही या ठिकाणी श्रीरामदादा पाटील पार्लमेंटमध्ये जा, आम्ही तुमच्या सोबत आहे. शेतकऱ्यांच्या रक्षणासाठी, कामगारांच्या रक्षणासाठी तुम्ही पार्लमेंटमध्ये जा, असं या ठिकाणी आम्ही तुम्हाला या दृष्टिकोनातून या ठिकाणी पार्लमेंटमध्ये पाठवणार आहोत. साहेब, तुम्ही नाथाभाऊंना आमदार केलं, त्यापेक्षा संतोष भाऊंना केलं असतं बरं झालं असतं. संतोष भाऊ चौधरींना जर विधानसभेमध्ये साहेब तुम्ही पाठवलं असतं तर या ठिकाणी नाथा भाऊंना आपण आमदार केलं. काय झाला, माझी पत्नी पंचायत समिती सदस्य झाली वरणगावला, त्या इंगळेबाई नगराध्यक्षबाईला पाडलं. त्या नगराध्यक्ष इंगळेबाईला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये असताना आता तुम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये पाठवता. वरणगावचे नगरसेवक तुम्ही त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये पाठवता. अरे, तुम्ही या ठिकाणी अडचणीमध्ये असाल नाथा भाऊ, तुमची अडचण आम्ही समजू शकतो, परंतु तुम्ही शरद पवार साहेबांच्या आणि आमच्या सारख्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सैनिकांच्या पाठीमध्ये खंजीर खुपसतायत. तुमचं गचकरण आता चालू देणार नाही आम्ही. तुम्ही पडद्यामागून काही करा, तुम्ही राजकारण करा, गचकरण करा, पण या ठिकाणी नाथाभाऊंना चॅलेंज देतो की तुमची सुनबाई आता पार्लमेंटमध्ये जाणार नाही.
त्या ठिकाणी जातील आमचे आदरणीय श्रीरामदादा पाटील साहेब. आम्ही तुमच्यासोबत यासाठी जुळलो. एका दलित, एका पीडित, एका शोषित, मी झोपड्यात राहणारा माणूस, वंचित घटकातला माणूस, या ठिकाणी तुम्ही मला आमदारकी दिली. अरे, वंचितांचे कोण नेते आहेत? बहुजनांचे कोण नेते आहेत? शेतकरी, कष्टकरी, कामगार, बहुजनांचे कोण नेते आहेत? एकाच नेता, आमचे साहेब, आदरणीय साहेब. साहेब, भविष्यामध्ये तुम्ही आमच्या आमदार संतोष भाऊ चौधरींना संपूर्ण ताकद द्या. आम्ही देखील संतोष भाऊ चौधरींना पूर्ण ताकद देऊ. या ठिकाणी थांबतो आणि जाता जाता एक गोष्ट सांगतो, देशात काय चालू आहे. सुबह की धूप को ये रात बना सकते हैं, सुबह की धूप को ये रात बना सकते हैं, हर तरफ ये जंग के हालात बना सकते हैं. इनकी सियासत पे भरोसा न करो दोस्तों, ये हर तरफ एक नया गुजरात बना सकते. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय संविधान, जय राणाजी, जय मल्हार.